नमो कर्मभूमी जेथे ज्या चुकामी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, मी अलिजा साहिल शेख, इयत्ता सहावी अ, शाळेचे नाव श्री नंदादेवी विद्यालय नांदेड. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदान देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरी स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र पाहिलं असेल, गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे आपण सर्वजण तर खूपच नशिबान आहोत की आपण या स्वातंत्र्य भारतात जन्म घेतला आहे. या बाजूच्या आड अडचणी, पारतंत्राच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात घातल्या गेल्या नाही, याबद्दल आपण सर्वजण तर खूपच नशिबान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावं तोंडावर जरी आली ना, असं रक्त सळसळायला लागतं की आपली मान अभिमानानं उंचावते. जेव्हा तो तिरंगा जेव्हा तो तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा आपल्या देशातील, आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखा दिसतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, मोहब्बत के इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत के इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहा जाता है, जिसमें मेहमानों को भी भगवान कहा जाता है. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जात होतं. का बरं? कारण आपल्या भारतासारखा समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश दुसरा कोणताच त्या काळी नव्हता हो. म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पाऊल बाहेर टाकताना खूपच त्रास झाला असेल. अठराशे सत्तावन्न अठराशे सत्तावन्न चालू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शांत झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना! पण तुम्हाला माहितीये, जरी भारत देश स्वातंत्र्य झाला असला तरी तो कोणापासून स्वातंत्र्य झाला? या भारत भूमीवर राज्य करणारे या इंग्रजांपासून, पण धर्म भेदापासून नाही, जाती भेदापासून नाही. हे कार्य तर अजूनही चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू यांसारख्या अनेक नेत्यांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले. या भारतात स्वराज्यात बदलण्यास हलते असे वाटते. आजही अजूनही हे कार्य पूर्ण गेले नाही. आजही हवी तशी प्रगती, हवा तसा तो स्वप्नातला तो भारत, तो सुराज्य दिसत नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. या सूर्याला, या भारताच्या सूर्याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लागलं. एवढंच नाही, पूर्वी ना पैका रुपया माहित होता, पण आता काळा पैसा माहिती. किती बदल झालाय नाही? पण एक गोष्ट आहे ना, भारत देश स्वातंत्र्य. आपल्या हातात आहे सत्ता, आपल्या भारतीयांच्या हातात आहे, मग असं का होतं? बावन्न सेकंद फक्त राष्ट्रगीत म्हणल्यानं कुणी राष्ट्रभक्त राष्ट्रप्रेमी होत नाही ना. ना फक्त सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला वंदे मातरम म्हणल्यानं कुणी राष्ट्रभक्त होतं. राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्र उभारणीच्या भावनेनं, राष्ट्रभक्त होतं ते बंधुत्वाच्या भावनेनं, राष्ट्रभक्त होतं ते देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक केलेल्या प्रयत्नांना राष्ट्रभक्त बनता येतं ते इमानदारीनं, राष्ट्रभक्त बनता येतं ते कर्तृत्वाने. जरा स्वतःला प्रश्न विचारा, आपल्यामध्ये हे गुण आहेत का? आपण हे सगळं केलंय का? आणि जर नसेल तर आपण देशभक्त आहोत का? प्रत्येकाला हा प्रश्न पडायलाच हवा ना. एक ते देशभक्त आहेत जे सरहद्दीवर लढतात, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशाचं रक्षण करतात. एक ते देशभक्त आहेत जे फक्त भारत गुलामगिरी, गुलामगिरीच काय, गुन्हेगारी कोणत्याही गुन्ह्यात फसू नये, ही जाय वाढू नयेत म्हणून दिवस रात्र प्रयत्न करतात. आणि हो आणि हो आपल्या आपल्या सोबत इथे उपस्थित असलेले आपले शिक्षक हे देशभक्त आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, आपला उल्लेख का बरं होत नाही? आपण कोठे कमी पडतोय? एकदा आपल्या व्यक्तित्वावर एक एकदा आपल्या व्यक्तित्वावरून नजर टाकायला काय हरकत आहे? नाही, देशाचा देशभक्त म्हणून आपण स्टेटस लावतोच असतो ना, देशाचा देशभक्त म्हणून आपण स्टेटस लावतोच असतो ना. मग मनातही देशभक्ती फुलवा, मनातही देशभक्ती रुजवा, कारण ज्या दिवशी या देशाची युवा पिढी सुसज्ज होईल, सुज्ञ होईल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारत देश प्रजासत्ताक होईल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारत देश प्रजासत्ताक होईल. धन्यवाद.